जत शहरासाठी पाणीपुरवठा योजनेचं काम लवकरच सुरू होणार आहे. जत शहराला लवकरच पाणी संकटमुक्त करण्यासाठी हे काम महत्वाचं आहे. माजी नगरसेवक टिमू एडके. अनेक वर्षापासून जत शहरातील नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाण्याच्या पुरवठ्यासाठी प्रतीक्षारत असलेल्या नळपाणी पुरवठा योजनेला अखेर शासनाची मंजुरी मिळाली आहे. गुरुवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांची योजना मंजूर करण्यात आली. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे जत शहरातील पाणी टंचाईची समस्या मिटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बिरनाळ तलावातून पाणी पुरवठा योजनेचा पाणी पुरवठा बिरनाळ तलावातून करण्यात येणार आहे. तलावापासून जत शहरात एकशे पस्तीस किलोमीटर पाईपलाईन टाकण्यात येणार असून या पाईपलाईनच्या माध्यमातून संपूर्ण शहराला पाणी पुरवठा होणार आहे. योजनेत सहा पॉईंट पाच M L D million litre प्रतिदिन क्षमतेचे जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात येईल. यामुळे शहरातील पाणी स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळेल. विविध भागात पाच पाण्याच्या टाक्या उभारण्यात येतील, ज्यामुळे शहरातील पाण्याचा पुरवठा नियमित होण्यास मदत होईल. योजनेचा आराखडा आगामी तीस वर्षांच्या लोकसंख्येची अपेक्षा लक्षात घेऊन तयार करण्यात आलाय, ज्यामुळे ही योजना दीर्घकालीन शाश्वत समाधान होईल.
जत शहराची अठ्ठ्याहत्तर कोटीची पाईपलाईन व आर टी ऑफिस आमदार गोपीचंद पडळकर यांनी मंजुरी आणली असून शहराची पूर्ण पाईपलाईन जी आहे ती वाड्या वस्त्यावर सर्व ठिकाणी पाईपलाईन जाणार आहे. त्यासाठी पाच पाण्याच्या टाक्या, एक मोठं फिल्टर हाऊस आणि जत शहराला चाळीस वर्षे पाणी पुरेल, जेणेकरून जत शहराची साडेतीन ते चार लाख लोकसंख्या होईल तोपर्यंत ती पाणी पुरवठे पाईपलाईन पुरण्यावर पाण्याची क्षमता असलेली मंजुरी आणलेली आहे. पाच पाण्याच्या टाक्याच्या प्रत्येक वार्डाला एक एक पाण्याची टाकी आहे. हा सर्व निधी आणलेला आमदार पडळकर साहेबांना आम्ही काल चर्चा केली असता आर टी ऑफिस आणि पाईपलाईनचं जे उद्घाटन औचित्य सर्व मोठं उद्घाटन वरिष्ठ नेत्यांना घेऊन करणार आहे, त्याची काही तारीख अजून जाहीर झालेली नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी काय भाजप पक्षाचा नसून आमदार पडळकर यांचा मित्र असल्याने मी ही माहिती देत आहे. आणि शहराच्या विकासासाठी सर्व नागरिकांनी व सर्व पक्षातील कोण नगरसेवक इच्छुक आहे त्यांनी सर्व शहराच्या विकासासाठी आपापल्या प्रभागात काही कामं करायचे आहेत ते आमदार पडळकर साहेबांकडे द्यावेत, तर माझ्याकडे द्यावेत, त्यांना आमदार पडळकर साहेबांना जाता येत नसेल. आणि शहराचा विकास हे एक ध्येय सर्वांना धरावे. ज्यावेळी विक्रमदादांनी कामं केली तेव्हा विक्रमदादांनी केले म्हणून सांगितले, तम्मनगौडा पाटील साहेबांनी केले, तम्मनगौडा पाटील साहेबांनी केले म्हणून सांगितले. आम्ही कुठल्याही गोष्टीला खोटं लबाडं बोलणार नसून शहराचा विकास एक ध्येय धरून आपलं शहर महाराष्ट्रात एक नंबर करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करून शहरात शहर आपलं महाराष्ट्रात एक नंबर पद्धतीचं करून घेऊया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.